हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्ण Suvarna's Home Kitchen परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे अगदी मनापासून धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे धन्यवाद, सगळ्यांचे आभार. मी आज तुम्हाला खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे चिंच आणि खजुराची चटणी. तर ही माझी जुनी चिंच आहे, त्यामुळे थोडासा कलर काळपट झालेला आहे. तर माझी मैत्रीण आहे ऋषाली म्हणून, तिने मला खूप दिवसाचं सांगितलेलं होतं की सुवर्णा चिंच आणि खजुराची चटणी दाखव म्हणून. सॉरी जरा लेट झाला ऋषाली. तर मी आज तुम्हाला खूप छान मी अशी चटणी अगदी खायला चटपटीत अशी मस्त अशी चटणी दाखवणार आहे. तर त्यासाठी मी येथे घेतलेले आहे एक बाऊल चिंच, त्यानंतर खजूर घेतलेला आहे, त्या चिंचेचा अर्धा खजूर घेतलेला आहे. तुम्ही खजुराचं प्रमाण कमी अधिक करू शकता, जेवढी चिंच घेतली तेवढाच खजूरही घेऊ शकता, किंवा मग तुमच्याकडे जर खजूर नसला तर नुसती चिंच गुळाची चटणी पण तुम्ही छान करू शकता. पण जेव्हा आणि त्यासाठी मी घेतलेले आहे जितकी चिंच घेतलेली आहे तितकाच घेतलेला आहे मी गूळ, एक चमचा मीठ, एक चमचा काळं मीठ, थोडासा ओवा, चवीनुसार तिखट, हिंग आणि धने जिऱ्याची पावडर, इतकं सगळं सामान आपल्याला लागणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी चिंच स्वच्छ धुवून घेणार आहे. चिंच छान धुवून घेतलेली आहे आणि चिंच बुडेल इतकंच पाणी मी त्यात ठेवलेलं आहे. आता आपल्याला त्यात टाकून घ्यायचं आहे खजूर आणि आता आपल्याला एक शिट्टी कुकरला करून घ्यायची आहे. तुम्ही पातेल्यात उकडून घेतलं तरी चालेल, पण जेव्हा आपण कुकरमध्ये एक शिट्टी करून घेतो ना त्यावेळेस ती जास्ती छान शिजली जाते आणि पटकन बारीकही होते. बघा मस्त असं आपली चिंच पण शिजलेली आहे. आता हे छान गार झालं की आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचंय. आपण मिक्सरमधनं छान बारीक करून घ्यायचंय. बघा छान बारीक झालेलं आहे. आता आपल्याला ते गाळून घ्यायचंय. म्हणजे चिंचेत काही जर असेल किंवा मग एखादा चिंचुका वगैरे असेल, चटणी आपली छान सॉफ्ट होत नाही. आपण अशी जर गाळणीने गाळून घेतली तर चटणी आपली छान सॉफ्ट होते. आता बघा मी ही चटणी पूर्ण छान गाळून घेतलेली आहे. आता आपल्याला टाकून घ्यायचं आहे त्यात गूळ. आणि ही चटणी करताना शक्यतो स्टीलची कढईच वापरा किंवा मग स्टीलचं कुठलंही लोखंडी वापरू नका किंवा मग पितळी पण कढई वापरू नका, कारण चिंच आंबट असते ना म्हणून. एक चमचा काळं मीठ, एक चमचा आपलं साधं मीठ, थोडासा ओवा, अगदी ओवा, एक चमचा हिंग, दोन चमचे धने जिऱ्याची पावडर आणि तीन तीन ते चार चमचे आपलं लाल तिखट. आता हे छान आपल्याला उकळून घ्यायचंय. इथे तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरही घालू शकता. छान एक आपल्याला हे शिजून घ्यायचंय एक आठ ते दहा मिनिटं मीडियम गॅसवर. बघा सात ते आठ मिनिटं झाली आहे. आपली चटणी खूप सुंदर तयार झालेली आहे, वासही खूप छान येतोय आणि टेस्ट तर खूप सुंदर झाली आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला चटणी दाखवली. या पद्धतीने तुम्ही चटणी करून बघा, खूप छान होते. माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.